मराठा आरक्षणासाठी मुंबईत आलेला मराठा समाजाचे एकूण हाल करण्यासाठी सरकारने काय प्रयत्न केले ह्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरंच सरकारने हॉटेल बंद केले का आणि आल्यानंतर यांची कशी गैरसोय होते या अनुषंगाने आपण पाहतोय की मुंबईमध्ये मुंबईच्या वेशीवरच जी वाहनं अडवण्यात आलेली आहेत, त्यानंतर मुंबईच्या बाहेरच ही मंडळी आपण पाहतोय की सकाळीची मॉर्निंग किती फ्रेश मध्ये, म्हणजे हॉटेलमध्ये किंवा इतर ठिकाणी राहणारे मंडळी असतील, परंतु हा भोळा भाबडा समाज ग्रामीण भागातला आपण पाहतोय की कशा प्रकारे जिथं काय सोय होईल ते करताना दिसतोय. मामा कुठून आले?
आनंद सोंडा, लातूर जिल्हा.
तुम्ही कायसाठी आले मुंबईला?
आरक्षणासाठी. हा, आंघोळ आलो इथं.
काय इथं काय कुठं काय झाली का मग?
हा, झाली झाली.
बरं, ते काय हॉटेल वगैरे बंद केले म्हणे, मग काय करणार आहे का?
हा हा, हॉटेल बंद झाली इथं. आमच्याकडे सोयाला खायची टेम्पो मध्ये आहे, चहा आहे, बट्टा आहे, सगळं आहे.
बर, किती दिवसासाठी आले?
हा हा, पंधरा दिवसाची आरक्षण.
पंधरा दिवसात सोय करून आले, तर मिळणार आहे का आरक्षण?
हा हा हा, बघू, प्रयत्न चालू आहे इथं.
नाही, मग मला एक सांगा, सगळे हे जे बघितले आमदार, मंत्री, खासदार, सगळ्यात जास्त तुमच्या समाजाचे, ही वेळ का आली?
हा हा, येत नाही ती. ती दंड आणखी येते मोठी ती, त्याला गरज नाही आरक्षणाची.
तुमचे आहेत का तुमचेच आहेत का पण मराठा समाजाचे?
हा, मराठाची त्याला मराठ्याची गरज नाही त्या आमदार खासदारला.
हा
ते वीस तीस टक्के श्रीमंत मराठा पाहिजे आधीपासून.
हा हा.
ते तीस टक्के श्रीमंत मराठा आहे, ते सत्तर टक्के गरीब मराठा आरक्षण मागायला.
हा बर
आमदार, खासदार, मंत्री यांना काही गरज नाही ना आरक्षणाची.
हा
आम्हाला राजकीय नको आहे. शिक्षणासाठी, लेकराची फी कमी होण्यासाठी, ह्याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे.
बर
कुठं मुख्यमंत्री होण्यासाठी नाही, आमदार होण्यासाठी नाही, खासदार होण्यासाठी नाही.
हा
आम्हाला फक्त शिक्षणासाठी, नोकरीसाठी आरक्षण पाहिजे.
आणि कोणाचं नाही पाहिजे आम्हाला, जे आपलं आहे ते स्वतः.
आणि को हा कोणाचं नाही पाहिजे.
हा हा, जे आमचं येईन ते आम्हाला द्या.
आम्ही मागास आहेत सर. तुम्ही ग्रामीण भागात जाऊन हीच इंटरव्ह्यू घ्यायला हीच ग्रामीण भागात जाऊन घ्या, त्याच्या घराचे पत्र बघा, सगळं बघा. असं रोडवर बघून नाही कळणार मराठा का आहे ते. ते म्हणतात ना, वाकणार बी नाही, झुकणार बी नाही. त्याच्यामध्ये मराठा आहे आता सध्या. त्याला आरक्षण द्यायचं न द्यायचं तीस टक्के मराठ्याला माहीत. आता हे श्रीमंत आहे, गरीबाला द्यायचे आहे का सोडून द्यायचे, आता ते त्यांच्या हातात.
काय हो काय
कसं झालं माहिती आहे का सर? आज जर गावाखाली परिस्थिती बघायची म्हणलं तर मराठा समाज हा सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा समाज आहे. आणि खरं जर सांगायचं म्हणलं मराठा समाजाची परिस्थिती आज सर्वजण म्हणतात की मराठा समाजाकडे कारखाने आहेत, बंगला आहे, राजकीय नेते आहेत, पण कोणीच कोणाचं नसतं हे आजच्या आजच्या काळाहून लक्षात येतंय. आणि विषय जर म्हणलं तर गेली दोन वर्षापासून मराठा समाज ह्या आरक्षणासाठी लढा देतोय आणि या लढ्यामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी पासून अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, काकासाहेब शिंदे असतील, असे हजारो युवकांचे बलिदान गेलेले आहेत. हे बलिदान उगाच व्यर्थ जाणार नाही, कारण समाजाच्या हितासाठी आणि गोरगरिबाच्या लेकरासाठी दिलेलं हे बलिदान आहे आणि आम्हाला त्या बलिदानाची शपथ आहे. जे बलिदान दिलेलं आहे ते आमच्यासाठी, आमच्या लेकराच्या भविष्यासाठी गेलेलं आहे. मराठा समाज जो रस्त्यावर उतरलेला आहे. आज मराठा समाजाची जर परिस्थिती बघायची म्हणलं, पायाला चप्पल नाही, अंगाला कपडे नाहीत. आज जर गावाकडली परिस्थिती बघितली तर आज आमचं सगळं पीक पाण्याखाली आहे. आज गावाकडे आम्हाला पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही, एवढं घराघरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. पण आज जर आमचं बघायचं झालं तर त्या शेतकऱ्याकडे द्यायला सुद्धा त्या लेकराच्या फीचे पैसे नाहीत. एकीकडे लाखांना फीस आहे आणि एकीकडे दोन हजार ते तीन हजार फीस आता आरक्षणाच्या ओबी म्हणजे शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मिळते. आणि मराठा समाज प्रगत आहे असं समजून जर आम्हाला दूर केलं जात असेल, ओबीसीचं प्रवर्गच काय आहे? ओबीसी म्हणजे प्रगत समाजाला मध्ये घेणं आणि जे मागासले आहेत त्यांना मध्ये घेणं, हे ओबीसी प्रवर्ग आहे.
पण एक दाखवलं जातं की तुम्हाला ओबीसी समाजाचं घेऊन स्वतःच्याला घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या ताटातलं तुम्हाला घ्यायचं, असं काय आहे?
अजिबात तसं नाही, कारण दुसऱ्याच्या ताटाचं जर घ्यायचं असं जर समज असेल तर आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज आहेत. कारण आरक्षणाची सुरुवात मराठा समाजापासूनच झाली, पण आज त्या समाजाना समाजावर शंभर शंभर एकर जमिनी होत्या, आज गुंठ्यावर आलेली आहेत. आणि त्याच्यामुळं एकतर स्वतःच्या कुटुंबाचा प्रपंच भागवणं अवघड आहे. राहिला प्रश्न लेकराच्या शिक्षणाचा, ते तर अशक्य आहे. म्हणून कमीत कमी येणारी पिढी तर आपल्या हातून घडली जावं, त्या लेकराला कमीत कमी त्यांना समाजामध्ये वावरण्यासाठी शिक्षण घेता यावं, यासाठी आम्हाला आरक्षणाची गरज आहे.
अं, जी काही संख्या मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने आली होती का, त्यांना वेशीवरच अडवलं असं काही आहे का?
नाही नाही, अगोदर आम्हाला वाटलं होतं की शासन आम्हाला मुंबईमध्ये येऊ देणार नाही, पण ज्यावेळेस आम्ही आंतरवली सराटीमधून निघालो, करोडोच्या संख्येने आम्ही मुंबईमध्ये दाखल झालो आणि हे संख्या पाहून सरकारनं आम्हाला सुद्धा सहकार्य केलं. आझाद मैदानापर्यंत म्हणजे मुंबईकरांना सुद्धा त्रास होणार नाही याची काळजी घेऊन आम्हाला आझाद मैदानापर्यंत जाऊ दिलं आणि आझाद मैदानाकडे जात असताना आम्हाला कुठलाही खर्च लागला नाही. म्हणजे या आंदोलनकर्त्याला तो म्हणजे फुकट आपल्याला तिथं जाण्याची व्यवस्था केली गेली. मुंबईकरांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे आणि शासनाला आम्हाला एकच विनंती आहे, शासन आम्हाला सहकार्य करतंय पण ते सहकार्य मराठा समाजासाठी आणि त्यांच्या लेकरा बाळाच्या भवितव्यासाठी कुठं तर कमी पडतंय, म्हणून आम्हाला सरकारला कळकळीची विनंती आहे. आमचा लढा कुणा समाजाची नाही, जातीशी नाही ना शासनाची नाही, आमचा लढा हा आमच्या पोटापाण्याशी आणि आमच्या लेकरा बाळाच्या भवितव्यासाठी आहे. म्हणून शासनाला हात जोडून विनंती आहे, हे एवढे जे उतरलेले आहेत ते उगाच उतरलेले नाहीत. ज्या ज्या वेळेस अशी चळवळ घडते त्या चळवळीच्या मागचा एक इतिहास असतो आणि हा इतिहास मराठाच्या लेकराबाळाच्या भवितव्याचा आहे, म्हणून आज मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. म्हणून शासनानं या गोरगरीब मराठा समाजाच्या लेकराची त्यांच्या शेतीकडे, होत असलेल्या हालापेष्टेची विचार करून लवकरात लवकर मराठा आरक्षण देऊन सरकारनं आम्हाला सहकार्य करावं, अन्यथा मनोज जरांगे पाटील जोपर्यंत आम्हाला गावाकडे काढता पाय घे म्हणणार नाहीत जवळपास सर्व मराठा समाजानं म्हणजे आमच्या बाया घरी ठेवल्या आता, पण घरचे जे चूल होती ते चूल आम्ही सोबत घेऊन निघालेले आहे आणि जवळपास पंधरा ते एक महिना पुरेल इतका अन्नसाठा आम्ही सोबत घेऊन आलेलो आहे. आम्हाला मुंबईमध्ये राहण्याची व्यवस्था नाही, आम्हाला मुंबईमध्ये संडाससाठी सुद्धा व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली गेली नाही. म्हणजे शासनाला जवळपास दोन ते तीन कोट मराठे मुंबईकडे कूच करणार आहेत हे लक्षात आल्यावर सुद्धा फक्त मराठ्याची गळचेपी करण्यासाठी आणि मराठा समाज दोन दिवसामध्ये वैतागून गावाकडे जावं या हेतून शासनानं आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. पण जिथं दुर्लक्ष केलं मराठा समाज मराठा समाज खरं जर म्हणलं तर संकटावर मात करीत आलेला मराठा समाज आहे. मराठा समाजाकडे गनिमी कावा आहे. आज शासनानं गनिमी कावा पद्धतीने त्यांनी पावलं उचललेली आहेत, पण मराठा समाज सुद्धा गनिमी काव्यानंच टप्प्याटप्प्यानं आंदोलन हे यशस्वी केल्याशिवाय गावाकडे काढता पाय घेणार नाही, असाच मराठा समाजाचा आणि मनोजदादाचा मनोजदादाचा आम्हाला प्रश्न आहे.
काय हो, काय म्हणता, कोण आहे
जरा फडणवीस सरकारनं ते काका म्हणजे थोडी सोय केली, पण मला वाटते मराठा समाजाची काल गळपेची गळचेपी केली. अडीच ते तीन किलोमीटरच्या दूर आमची वाहनाची पार्किंग केली, काही सुविधा नाही तिथं. अशा जागी तिथून पायानं चलत जायचं, आजूबाजूचे जवळपासचे सर्व दुकानं, स्टॉल, पाण्याचे टँकर सगळं बंद, कुठं संडासची नाही, टॉयलेटची व्यवस्था काहीच केली नाही. त्याच्यामुळे आम्हाला मराठा समाजाला काल तिथून पन्नास किलोमीटर आम्ही पनवेलला आलो, पनवेलला राहिलो. आमच्याकडे काय पैसे नाहीत, आम्ही हॉटेलमध्ये राहू शकत नाही, त्याच्यामुळे अशा जागी आम्हाला आंघोळ करावं लागते. इथून पुन्हा आंघोळ करून आम्ही पुन्हा तिथं जाऊ, पुन्हा तिथंच दिवसभर राहू, संध्याकाळी येऊ, पुन्हा इथं हेच रुटीन. जोपर्यंत सरकार आम्हाला आरक्षण देत नाही किंवा काही निर्णय घेत नाही तोपर्यंत हे रुटीन आमचं रोजच्या रोज चालू राहणार.
वाटतंय आरक्षण देईन सरकार?
बिलकुल द्यायलाच पाहिजे, कारण आपण एक बघतोय की आपण देश म्हणतो, आपली जीडीपी एक नंबर चार नंबर वर आली, नंतर तीन नंबरला येणार आहे, नंतर दोन नंबरला येईल, भविष्यात एक नंबरला येईल. तो झाला देशाचा विकासाचा भाग, ती झाली ग्रोथ. पण ग्रोथ कशी होणार जर मला सांगा, नव्वद टक्केवाला जो माणूस मागे राहत असेल आणि जवळपास साठ पन्नास पंचावन्न टक्केवाला जर पुढे जात असेल, मीन्स की बाबा त्याची नव्वद टक्केवाल्याची नोकरी जर पन्नास आणि पंच्याहत्तर टक्केवाला खात असेल तर ग्रोथ कुठली होणार आहे सर? सिम्पल लॉजिक आहे. म्हणजे ह्याचे कपडे त्याला येणार तरी त्याला मोठा ड्रेस त्या लहान लेकराला घालावा लागला, चुकीचं आहे ना सर. याचे कपडे घालून त्याला घालायला ग्रोथ होणारच नाही. आपण बॅकवर्ड, मला तर वाटतं आपण सरळ सरळ खालच्या प्रवर्गात जाणार, म्हणजे प्रवर्ग मीन्स आपण ग्रोथकडे नाही जाणार, डाऊनफॉल होणार आपला एक दिवस. कारण सिम्पल लॉजिक आहे, डॉक्टर झालं, इंजिनियर झालं, कुठल्याही ब्रिजचं कन्स्ट्रक्शन आता जर सेवन्टी फायच्या आतला माणूस जर करत असेल त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर समजून घ्या ना, त्याची नव्वद टक्केवाल्याची कुवत काय असणार आहे?
पण तुम्हाला
ऑब्व्हियसली त्याची त्याच्यापेक्षा हाय स्टँडर्ड राहणार आहे, मेंटॅलिटी म्हणा, त्याचं एक डिसिजन मेकिंग म्हणा. मग या डिसिजन मेकिंगमध्ये जर आपण कॉम्प्रोमाइज करत असेल तर कुठंतरी आपण आपल्या लेकरा देशाला धोक्याच्या पातळीवर ढकलत आहे.
मला एक सांगा, दुसऱ्याचं ताटातलं आपण कधीच घेतलेलं नाही, आताच
नाही नाही
नाही सर, दुसऱ्याच्या
तुम्हाला काय घ्यायचंय?
नाही, ताटातलं नाही घ्यायचे, आम्ही त्या प्रवर्गात बसतो ना, आम्ही त्या प्रवर्गात बसतो म्हणून द्या
ताटातलं ते.
मग असं वातावरण का निर्माण केलं जातं की ओबीसीला धक्का आहे?
आम्हाला.
अजिबात धक्का नाही.
ते ते नाही, ते ऍक्च्युली काम आम्ही आम्ही नाही करत आहे ते.
आम्ही ऑलरेडी ओबीसीच आहे सर. तुम्ही हैदराबाद गॅजेट घ्या, अं, सातारा गॅजेट घ्या, त्याच्यामध्ये कुणबी, बॉम्बे गॅजेट घ्या. मराठा कुणबी म्हणजे मराठा, मराठा म्हणजे कुणबी. जो शेती करतो तो कुणबी आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व शेतकरी कुणबी आहे आम्ही ते, आणि त्याच्यामुळे कुणबी हा ओबीसी आहे.
आणि हे जर तुम्ही
ऑलरेडी आमचं माझं सर्टिफिकेट निघाले सर, मी आम्ही याच्यात आलो, माझं सर्टिफिकेट निघाले, पण व्हॅलिडिटीला सरकार त्रास देते सर. मला या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, त्याच्यात माझीही नोंद सापडली, मला सर्टिफिकेट दिले, पण त्याचा आज काहीच फायदा नाही, त्याचा व्हॅलिडिटी निघत नाही. कारण सरकार तुम्हाला इथं मारित नाही का तिथं मारतं, पण सरकारला आमचा इशारा आहे शेतकऱ्याचा, जोपर्यंत जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही, जोपर्यंत आरक्षण घेत नाही तोपर्यंत सोडणार.
तुम्ही काय
सिंपल फंड आहे की तुम्ही जे म्हणले की ओबीसी मध्ये तुम्ही याचं घेताय त्याचं घेताय, हे फक्त राजकारण्यांनी मुद्दा क्रिएट केलाय. कुणी कुणाचं घेत नाही, कुणी कुणाचं घेऊ देत नाही. आम्ही काय एस सी किंवा एन टी प्रवर्गात जात नाही, कारण ते आमच्या हक्काचंच नाही ना सर. सिंपल लॉजिक आहे. कुठलाही समाज, कुठलाही माणूस वेडा नसतो, फक्त एवढंच आहे की त्याला दिशाभूल केल्या जात असते. आता सिंपल आहे हा, एवढं हे सत्ताधारी पक्ष जेवढा जबाबदार आहे, सत्ताधारी राजकारणी, तेवढाच प्रिव्हियस म्हणजे जो मागच्यांनी राज केले आतापर्यंत तेवढे सुद्धा ते जबाबदार आहेत. अण्णासाहेब पाटलांनी त्यांची अक्षरशः त्यांनी आत्महत्या केली, ही म्हणजे देशाचा महाराष्ट्राचा काळा दिवस होता, लाजीरवाणी गोष्ट होती. अक्षरशः मराठी तिथे हारल्यासारखे झाले होते. पण आम्ही शिवाजी महाराजांचे कुठेतरी मावळे आहोत, आमच्यात ते रक्त भिनभिनते, आम्ही कधी माघार घेणार नाही, ना घेतली नाही, घेणार आहेत ना घेणार आहेत, कधीच नाही घेऊ शकत.
खूप चांगलं उत्तर दिलंय. घ्यायचंच असतं तर दुसऱ्या प्रभागामध्ये सुद्धा आम्ही घेतलं असतं, पण मुळामध्ये ओबीसी मराठा वाद पेटवण्याचं काम कुणी केलं यावर सुद्धा सर्व समाजाने अभ्यास करणं गरजेचं आहे. हा हा समाज आतापर्यंत सर्व समाजाला सोबत घेऊन चाललेला आहे.
लाख मराठा
यामुळे ह्या लोकांना कुणाचंही ताटातलं घ्यायचं नाही, त्यांना त्यांच्या हक्काचं घ्यायचं आणि ते सरकारकडून घ्यायचं.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
तीव्र भावना आहे. कॅमेरामॅन रवी गंभीर सोबत मी जालिंदर दाणे, पनवेल.